चंद्रपूर शहरात पाणीपुरवठा योजनेच्या माध्यमातून एक दिवस आड पाणीपुरवठा केला जातोय. मात्र गेल्या काही दिवसांपासून एक दिवसाआड होणारा पाणीपुरवठा अनियमित असून त्यामुळे नागरिकांना प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागतो आहे. ऐन पावसाळ्यात हा त्रास होत असल्याने नागरिकही त्रस्त झाले आहेत. शिवाय जो पाणीपुरवठा होतो तोही दूषित होत असून यामुळे नागरिकांच्या आरोग्य धोक्यात येण्याची भीती निर्माण झाली आहे. पाणीपुरवठा विभाग एक दिवस आड पाणीपुरवठा करतो, मात्र बिल नियमितपणे वसूल करतो. हा प्रकार अन्यायकारक आहे. त्यामुळे पाणीपुरवठा नियमितपणे आणि तोही स्वच्छ आणि मुबलक प्रमाणात करण्यात यावा. या विषयाअंतर्गत चंद्रपूर शहर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदनाच्या माध्यमातून विनंती करण्यात आली. चंद्रपूर शहर महानगरपालिका आयुक्त यांनी सकारात्मक भूमिका घेत लवकरात लवकर या पाण्यासंबंधी समस्येचे निवारण करण्यात येईल असे आश्वासन दिले.
सोलापूर वार्डमधून आलेली आहे. आमच्या वार्डामध्ये पाण्याची खूप समस्या आहे. गेल्या 8-10 दिवसापासून नळ काही येत नाही आहेत आणि नळ आले तर ते 5 मिनिटासाठी येतात आणि खूप गढूळ पाणी येतो आणि तो गढूळ पाणी आम्ही मुलाला कसं पाजायचं हेच मोठी एक समस्या आहे आमच्या मागे. आणि नळ तर हा खूप गढूळ आणि आम्ही तर आता पावसाचं पाणी साठवून कपडे लत्ते सगळे आम्ही केले. 8 दिवसापासून आमच्याकडे नळच नाही. कुणाच्या घरी पाणी मागायला गेलं तर गेट लावून देतात आणि आम्हाला प्यायचं पाणीसुद्धा उपलब्ध नाही आमच्याकडे. तर आमची पाण्याची खूपच समस्या आहे, तरी ही समस्या आमची दूर करावी अशी आमची एक विनंती आहे.